नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज ना आपण तळलेल्या पोह्यांचा चिवडा बघायचा. हा चिवडा आहे ना इतर चिवड्यांपेक्षा अतिशय खमंग, खुसखुशीत किंवा चटपटीत म्हणा असा मस्त असा होतोय. ह्याची कृतीही अतिशय सोपी आहे, पटकन होतोय, वेळही जास्त लागत नाही. तो कसा करायचा ना ते आता आपण बघूया. चिवड्यासाठी जे आपण पोहे घेणार आहे ना ते हे पोहे आहेत जे आपण घरामध्ये कांद्या पोह्यासाठी जे वापरले जातात ना तेच पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. हे मी साधारण 150 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर शेंगदाणे घेतलेत 50 ग्रॅम, फुटाणा डाळ, काजू आणि मनुके हे साधारण 50 ग्रॅम किंवा त्याच्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल, कारण आपण पोहे कमी घेतलेले आहेत. त्यानंतर 2 टेबलस्पून लाल तिखट घेतले मी, जिरापूड घेतले अर्धा चमचा, पिठी साखर 1 चमचा, धनापूड 1 चमचा, त्यानंतर तीळ घेतलेत मी 1 चमचाभर, आमचूर पावडर पाव चमचा घेतलेली. त्यानंतर खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी थोडेसे. खोबऱ्याचे काप आहेत ते आपल्या इच्छेनुसार आहेत, कारण मुलं बऱ्याचदा काढून टाकतात. जर तुम्हाला आवडत नसले तर स्किप केलं तरी चालेल. आणि त्यानंतर आहे कढीपत्ता. आपण ना आता त्याच्या आधी ना काय करायचं माहितीये का, हे जे मसाले आहेत ना आपण चिवड्यासाठी घेतलेले ते सगळे मिक्सरच्या भांड्यातून काढायचे, त्यामुळे ते पुन्हा मिक्स करायला आपल्याला अवघड जात नाही आणि चिवड्याला सगळीकडे एकसारखे लागतात. त्यामुळे मी लाल तिखट, त्यानंतर जिरापूड, धनापूड, पिठी साखर आणि आमचूर पावडर. मी ह्यामध्ये मीठ घेतलेलं नाहीये, कारण मीठ आपण ना सगळं साहित्य झाल्यानंतर बघायचं आणि मग वरून घालायचं आहे. हा मसाला तयार झालाय बघा आपला. पोहे तळायची जाळी आहे ही, ही बाजारात पण मिळते. आता ना आपण यामध्ये पोहे घालून तळून घेऊ. ही जाळी आहे ना ती अशी तेलामध्ये ठेवायची आणि त्यानंतर हे पोहे जे आहेत ना ते असे मूठभर घ्यायचे. एका वेळी एवढे पोहे व्यवस्थित राहतात आणि असे आरामात सोडायचे. यामध्ये काही हलवायची पण गरज पडत नाही, अगदी व्यवस्थित ते हे होतात. ते वाटल्यास एकदा असे झेलायचे आणि कुठं जर राहिलं असलं तरी पण शक्यतो राहत नाही. बघा पूर्णपणे झालेले आहेत, असे मस्त फुलून वर येतात. त्यानंतर असे व्यवस्थित झेलून घ्यायचे, तेल निथळलं की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. हे पोहे जरी दिसायला कमी दिसत होते ना, पण तळल्यानंतर त्याची तिप्पट फुलतात ती. म्हणजे साधारण 150 ग्रॅम होते आपले, पण आता जवळजवळ अर्धा किलोचा चिवडा आपला तयार होतोय सगळं केल्यानंतर, साहित्य घातल्यानंतर. पोहे तळून झालेले आहेत आपले आणि आता आपण हे शेंगदाणे तळायला घेऊया. म्हणजे सगळं साहित्य जे चिवड्यामध्ये घालणार आहे ते सुद्धा जाळीतूनच काढायचं आहे. शेंगदाणे थोड्या थोड्या वेळानं ना तेलातून वर जरा उचलायचे, कारण ते फुटून उडण्याची शक्यता असते. त्यामुळं असं बघत बघतच जरासे हे बघा फुटले शेंगदाणे, हे झाले बघा शेंगदाणे साधारण रंग बदलून तपकिरी रंगावर आले आणि फुटल्यासारखे दिसले की झाले. आता फुटाणा डाळ घालूया. फुटाणा डाळ जास्त तळावी लागत नाही, कारण मुळातच ती खुसखुशीत असते, त्यामुळे फक्त जराशी सोडून लगेचच काढायची. हे बघा लगेच रंग बदलला त्याचा. त्यानंतर काजू, हे बघा इतका रंग बदलला की बस झालं, काढायची लगेच. त्यानंतर खोबऱ्याचे काप, हे बघा अशा रंगावर आले की काढायचे. त्यानंतर बेदाणे घालायचे आपल्याला. हे बघा अशा रंगावर कधी कधी बेदाण्यांना टम्म फुगल्यासारखे वाटतात, पण काय काळजीचं कारण नसते, नंतर ते पुन्हा पूर्ववत होतात आकार घेऊन. त्यानंतर हा कढीपत्ता, कढीपत्ता ना तळताना कुरकुरीत करायचा, कारण कढीपत्ता कुरकुरीत राहिला की चिवडा मऊ होत नाही. जर कढीपत्ता कच्चा राहिला ना तर चिवडा मऊ होण्याची शक्यता असते. हे बघा आवाज बघा, म्हणजेच हा चांगला तळला गेलाय. तळलेले पोहे आहेत ते आपण एका स्टीलच्या घमेल्यामध्ये काढून घेतलेले. कोणत्याही प्रकारच्या कुंड्यामध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये जरी काढले तरी चालतील किंवा परातीमध्ये. त्यानंतर आता हे तळलेलं साहित्य आहे ना ते आपण ह्याच्यावर घालून घेऊया. हे अजिबात तेलकट राहिलेलं नाहीये, अगदी कोरडे झालेले आहेत सगळं साहित्य. आता हे जे आहे ना तिखट मीठ वगैरे आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित असं हातात घ्यायचं आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरून टाकायचं आपल्याला. हे आपण प्रमाणासहितच घेतलेलं होतं, फक्त मी ह्यामध्ये मीठ घेतलेलं नाहीये. आता जेव्हा आपल्याला चिवडा डोळ्यासमोर दिसतोय ना की किती होणार आहे त्याच्या अंदाजानं मग आपल्याला मिठाचं प्रमाण ठरवता येते. आता बघून मी, कारण खारट होता कामा नये चिवडा आपला, त्यामुळे असं लागेल इतकंच. आणि आमचूर पावडर पण आपण घातलेली आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवत जावा. नंतर एकदा चाखून बघितल्यानंतर पुन्हा वाढवलं तरी चालेल. आता हे मिक्स करूया. मी हा चिवडा ना आता हातानं मिक्स केला आणि तुमच्या लक्षात येईल की हे जरी साहित्य सगळं तळलेलं असलं तरी सुद्धा चिवडा अगदी कोरडा झालेला आहे. त्याशिवाय तुम्ही इथं ह्यात पण बघाल कुठेही जास्त तेल वगैरे काही दिसत नाही, पूर्णपणे कोरडा होतोय आणि अगदी खुसखुशीत होतोय. गरजे इतकं तेल त्याला जातंय. वरून फोडणी घालायची पण काही गरज नाहीये, फक्त असा मिक्स केला तरी व्यवस्थित असा होतोय. हा चिवडा किती कुरकुरीत झालाय बघा, आवाज आला असणार तुम्हाला. अगदी हातामध्ये पूर्णपणे हातातल्या हातात तो बारीक झाला, म्हणजेच तो मस्त असा खुसखुशीत झालेला आहे.
तिखट, गोड, खमंग, खुसखुशीत असा मस्त असा चिवडा तयार झालेला आहे. ह्या दिवाळीला ना तुम्ही सुद्धा असाच चिवडा करा. कारण काय माहितीये का, दिवाळी वर्षातून एकदाच येते. नेहमीच्या चिवड्यांपेक्षा खुसखुशीत असा तळलेला चिवडा जर तुम्ही केला ना, सगळी खुश होऊन जाते. त्यामुळे ह्या वेळेला नक्की असा चिवडा करा आणि मस्त मस्त अशा कमेंट्स मला द्या. Thank you.